Makar Sankrant म्हणजे महिलांमध्ये एकच उत्साह दिसून येतो, कारण मकर संक्रांतीपासून Rath saptami पर्यंत घरोघरी महिला हळदी कुंकूचा कार्यक्रम करतात. पण कधी तुम्ही विचार केला आहे का की मकर संक्रांतीपासून Rath saptami पर्यंत हळदी कुंकूचा सोहळा का केला जातो? धर्मशास्त्रानुसार सुहासिनीमधील आदिशक्तीला शरण जाभण दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं असा होतो. आज आपण हळदी कुंकवाचं महत्त्व आणि वाण कसं द्यावं, कोणतं द्यावं याबद्दल जाणून घेणार आहोत. यंदा चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी Makar Sankranti हा सण साजरा केला जाणार आहे. खरं तर पूर्वीच्या काळी महिला घरातील कामं आणि शेतात राबायच्या. त्यांचं आयुष्य चूल आणि मूल आणि शेत यांच्या भोवती फिरायचं. त्यामुळे अशा वेळी त्यांच्या आयुष्यात थोडा विरंगुळा आणि महिलांची एकमेकांशी भेट म्हणून हळदी कुंकू कार्यक्रम हे एक निमित्त आहे. या सोहळ्यातून संस्कृतीचे संवर्धन व्हावे, एकमेकांची विचारांची देवाणघेवाण, जिव्हाळ्याचे प्रेम आणि मैत्रीचे संबंध घट्ट करण्याच्या या निमित्ताने उद्देश असायचा. मकर संक्रांतीला महिला वर्ग काळी साडी नेसतात. संक्रांतीला नव्या नवरीला काळी साडी आणि हलव्याच्या दागिन्यांनी साज शृंगार करतात. ही एक परंपरा आहे. तसेच महिला वर्ग सौभाग्याचं लेणं म्हणून वाण वाढतात. एकमेकांना वाण देण्याची ही परंपरा वर्षानुवर्षे चालत आली आहे. लग्नानंतरची पाच वर्षे वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू जसं कुंकवाचा डबा, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मणिसर इत्यादी या वस्तू नंतरच्या वर्षी आपणाला हव्या असलेल्या इतर वस्तू देतात. वाण देताना प्रश्न पडतो तो वाण म्हणून काय द्यावे? आपल्या घरात लक्ष्मी कृपा राहावी आणि वाण काय द्यावे हा प्रश्न सुटावा यासाठी या गोष्टी वाण म्हणून तुम्ही देऊ शकता. त्यातील पहिली वस्तू आहे आरसा. स्त्री ही घरातील लक्ष्मी मानली जाते आणि आरसा आहे सौंदर्याचं प्रतीक आहे. या आरशात पाहून लक्ष्मीसारखं सौंदर्य लाभावं असं साजशृंगार महिला करतात. तसेच आर्थिक संबंधित समस्या दूर करण्यासाठी घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेच्या भिंतीवर आरसा लावावा. असे म्हणतात की या दिशेला आरसा लावल्यास व्यवसायात सुरू असणाऱ्या पैशांशी संबंधित समस्या दूर होतात. तसेच अचानक धनलाभाची संधीही मिळते. यामुळे सुहासिनींना वाण म्हणून तुम्ही आरसा भेट देऊ शकता. दुसरी भेटवस्तू आहे बांगड्या. लग्नावेळी वधूच्या हातात ज्या बांगड्या घालतात त्यांना वज्रचुडा म्हणतात. हा सुद्धा लग्नामध्ये सौभाग्याचा अलंकार म्हणून वापरतात. तो चुडा हिरव्या किंवा पोपटी रंगाचा असतो. काही ठिकाणी तो लाल रंगाचा सुद्धा असतो. स्त्रियांच्या काही रोगांवर काचेच्या बांगड्यांचा चांगला उपयोग होतो. बांगड्या घातल्याने त्यांच्या चेहऱ्यावर तेज येते. आरोग्याच्या दृष्टीनेही बांगड्यांचा अनुकूल परिणाम होतो. बांगड्या घातल्यामुळे स्त्रिया आकर्षक दिसतात. धार्मिक मान्यतेनुसार ज्या विवाहित महिला बांगड्या घालतात त्यांच्या पतींचे वय वाढते.
ज्या ठिकाणी महिलांच्या हातातील बांगड्यांचा आवाज राहतो त्या ठिकाणी देवी देवतांची विशेष कृपा राहते. आपल्या संस्कृतीतही देवीलाही हिरवा चुडा चढवला जातो, म्हणून तुम्ही सुवासिनींनी बांगड्या भेट देऊ शकता. यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहते असे सांगितले जाते. तिसरी वस्तू आहे कुंकू किंवा सिंदूर. लग्न झालेल्या स्त्रीसाठी कुंकू हा सौभाग्यालंकार म्हणून मानला जातो. उत्तर भारतात कुंकवापेक्षाही भांग भरण्याला अधिक महत्त्व आहे. भांगात सिंदूर भरणे हे सौभाग्याचे लक्षण आहे. कुंकू लावताना भूमध्य आणि आशाचक्र यावर दाब दिला जातो आणि तेथील बिंदू दाबले जाऊन चेहऱ्याच्या स्नायूंना रक्तपुरवठा चांगला होतो. कुंकवामुळे वाईट शक्तींना आज्ञाचक्रातून शरीरात शिरायला अडथळा निर्माण होतो. कुंकू हे शक्ती स्वरूप आहे, त्यामुळे सुवासिनींना वाण म्हणून कुंकवाची डबे किंवा सिंदूर भेट देणे शुभ ठरेल. पाचवी वस्तू आहे तुळशीचं रोप. अनेक धार्मिक कार्यामध्ये तुळशीचा वापर केला जातो. तुळशी विवाहानंतरच लग्न कार्याला सुरुवात होते, त्यामुळे घराच्या अंगणात तुळस असतेच असते. शास्त्रानुसार घरासमोर तुळस असल्यास रोज तिची पूजा करावी. संध्याकाळी तिच्यासमोर दिवा लावावा. तुळशीच्या झाडामुळे घरात सकारात्मक ऊर्जा राहते, त्यामुळे घरात सुखशांतीचा वास राहतो. तुळशीमध्ये अनेक औषधीय गुणही आहेत. तुळशीच्या पानाने सेवन केल्याने रोगप्रतिकारक क्षमता वाढते. यामुळे वाण म्हणून तुम्ही सुवासिनींना तुळशीचे रोप देऊ शकता. यामुळे तुमच्या घरावरही लक्ष्मी कृपा राहील. मंडळी, हळदी कुंकू करण्याआधी सर्वात आधी हळदी कुंकवासाठी संक्रांतीपासून ते Rath saptami पर्यंतच्या दरम्यान एक योग्य दिवस निवडावा. संपूर्ण घर स्वच्छ करावे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एखाद्या थीम प्रमाणे तुमच्या घराला सजवू शकता. हळदी कुंकू निमित्ताने एखादी छान रांगोळी काढावी. येणाऱ्या सुवासिनींना बसण्यासाठी योग्य व्यवस्था करावी. त्यांच्यासाठी चहा आणि नाश्त्याची पूर्वतयारी करून ठेवावी. त्यामुळे वेळेवर आपली धावपळ होणार नाही. ताट सुंदर सजवून त्यामध्ये हळदी कुंकू ठेवावे. तसेच सुवासिनींना देण्यासाठी तिळगुळ किंवा तिळाचे लाडू ठेवावे. सुवासिनींना देण्यासाठी आणलेले वाण म्हणजेच भेटवस्तू यांची व्यवस्थित मांडणी करून ठेवावी. घरातील सर्व तयारी झाल्यानंतर योग्य वेळ ठरवून त्या वेळेला सुवासिनींना हळदी कुंकवाला येण्यासाठी आमंत्रण द्यावे. सुवासिनी आल्यानंतर सर्वप्रथम त्यांना चहा आणि नाश्ता द्या. त्यानंतर सुवासिनींच्या कपाळाला हळदी कुंकू लावावे आणि हातामध्ये तीळ किंवा तिळाचा लाडू द्या. हळदी कुंकू लावून झाल्यानंतर सर्व सुवासिनींच्या पाया पडावे. हे सर्व झाल्यानंतर आपण आणलेले वाण ओटीमध्ये साडीच्या पदरामध्ये घालावे. आपण या ठिकाणी उखाण्यांचा कार्यक्रम देखील आयोजित करू शकतात. तसेच गाणी म्हणणे, डान्स, वेगवेगळे खेळ यांचा देखील आपण या कार्यक्रमांमध्ये समावेश करू शकतो. अशा प्रकारे आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रमही करू शकतो. मंडळी, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू आणि हळद या गोष्टी सहसा दोन भुवयांच्या मध्यभागी किंवा कपाळाच्या बरोबर मधोमध लावल्या जातात. असं करत असताना बोटांमुळे या भागावर हलकासा दाब दिला जातो.
हे बिंदू संपूर्ण शरीरामध्ये असणाऱ्या स्नायूंना रक्तपुरवठा करण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असतात, ज्यामुळे स्नायूंचा ताण कमी होऊन चेहऱ्याची लकाकी वाढते. कुंकू लावल्यामुळे शरीरात नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाहीत. सहसा कुंकू आणि हळद आंघोळीनंतरच लावावं. तुम्ही कोणा दुसऱ्या व्यक्तीच्या कपाळी कुंकू लावताय तर अशा वेळी मध्यमेचा वापर करा. शास्त्रात सांगितल्यानुसार कुंकू लावताना कायम मध्यमेचं होणं अपेक्षित असतं. असं केल्यामुळे समोरच्या व्यक्तीच्या शरीरात असणारी वाईट ऊर्जा या बोटाने रोखली जाते. दुसऱ्या व्यक्तीला कुंकू लावल्यास या नकारात्मक शक्ती सहजगत्या आपल्या शरीरात येऊ शकतात. तेव्हा मकर संक्रांतीची वाट पाहण्यापेक्षा या क्षणापासूनच तुम्ही कोणालाही हळद कुंकू लावत असाल तर या लहान सहान पण तितक्याच महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा आणि स्वतःसोबत इतरांचंही आरोग्य जपा.